नाही म्हणतायत, पेशवे प्रधान, पंडित प्रधान असं ते असंच ते स्वतःला म्हणतात.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तर त्यामुळं ज्यावेळी Vishwasrao पेशवे पडले त्यावेळी पुढे काय करायचं याची आज्ञा प्रत्येकानं स्वतःच्या मतीप्रमाणे त्यांनी ती घेतली.
हं.
आणि होळकर निघून गेले हे मी होळकरांना दोष देत नाही, कारण होळकरांना असं असं काही बंधन नव्हतं की मालक जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही लढायचं आणि शेवटपर्यंत स्वतःचा प्राण अर्पण करायचा, असं काही नव्हतं.
हं.
होळकरांनी आपल्या आयुष्याचं प्रिन्सिपलच होतं की सर सलामत तो पगडी पचास.
पगडी पचास.
त्याच्यामुळे होळकर कधी तुम्हाला मर मरेपर्यंत लढताना आढळणार नाही. तर त्यांनी त्यांचा रस्ता धरला आणि भाऊसाहेब शेवटपर्यंत म्हणत होतं की आपण लढत राहू, लढत राहू.
हं.
तर त्यांच्याबरोबर जी लोकं राहिली त्यांचं नाव होतं सोनजी भापकर, नंतर समशेर बहादर, नंतर तुकोजी शिंदे यांची नावं भाऊसाहेबांच्या अखेरीच्या सोबत्यांमध्ये काही आपल्याला आढळतात.
हं. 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 हं.
आणि शेवटच्या हल्ल्यामध्ये जी अखेरची गर्दी झाली त्यात जे घोडेस्वारांनी यांना वेढलं, मग पुढे काय झालं हे मात्र कोणी पाहिलेलं नाही.
हं. हं.
त्यामुळे त्या भाऊसाहेब त्या गर्दीत दिसेनासे झाले इथपर्यंतच आपल्याला त्याचं वर्णन मिळतं.
हं.
आणि मग समशेर बहादर जे आहेत ते थोडे जखमी.